सध्या महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. त्यातच भिवंडी लोकसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे बाळ्यामामा म्हात्रे यांचे नाव उमेदवार म्हणून समोर आले आणि संपूर्ण भिवंडी मतदारसंघात एकाच नावाची चर्चा झाली, ते नाव म्हणजे बाळ्यामामा म्हात्रे. त्यातच बदलापूर राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी बदलापूर शहरात मोठ्या जोमाने प्रचार सुरू केला. आज बाळ्यामामा यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी शैलेश वडनेरे यांच्या कार्यालयाला भेट दिली. यावेळी शैलेश वडनेरे यांचे कौतुक देखील जितेंद्र आव्हाड यांनी केले. संविधान बदलणे इतके सोपे नाही असे म्हणत संविधान बदलल्यास रक्ताचे पाट वाहतील असे म्हणत भाजपला इशारा दिला. यावेळी सर्व घटक पक्ष व पदाधिकारी उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, Thalak Varta, Badlapur.
आणि संविधान बदलणं याचं स्वप्नही त्यांनी बघू नये. रक्ताचे पाट वाहतील पण लोक संविधान बदलू देणार नाही. इलेक्टोरल बॉन्ड्स हा या देशातला कधी नव्हता घडलेला एवढा मोठा स्कॅम आहे आणि म्हणूनच बीजेपीच्या अकाउंटमध्ये आजही 5,000 कोटी रुपये आहेत. विकलं गेलं. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनची पत्र आली की इंजेक्शन देऊ नका, धोक्याचं आहे, तरी आपण देत गेलो, देत गेलो, देत गेलो. अनेक राज्यांनी कळवलं की ह्याच्यात बॅक्टेरिया आहेत, ह्याच्यात फंगस आहे, लोक मरतायत, तरी आपण ते मागे नाही घेतलं. आणि नंतर आता इलेक्टोरल बॉन्ड्स जेव्हा ओपन झाला, स्कॅम ओपन व्हायला लागलाय, तेव्हा एका पानावर सापडलं की ज्या कंपनीला हे देण्यात आलं होतं ते कंपनीचं नाव होतं झायडस कॅडिला. त्यांनी 85 कोटी रुपयाचे इलेक्टोरल बॉन्ड्स घेतले होते. म्हणजे लोकांच्या मरणाचेही पैसे जर तुम्ही निवडणुकांसाठी वापरणार असाल तर काय त्याला अर्थ आहे? ते सांगतात आम्ही 85 कोटी रुपये माणसांना जेवायला घातलं. तुम्ही या देशाला लाचार करतात. निवडणुकीत आव्हान तर असतंच ना, त्याच्याशिवाय निवडणुकीला काय अर्थच नाही.
पण सध्या आता भाजपचे खासदार स्थानिक आहेत, इथे कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
आमचेही आमदार स्थानिक आहेत, खासदार स्थानिक आहेत. स्थानिक असणं किंवा नसणं याच्यावरती थोडी खासदारकीच्या निवडणुका लढवल्या जातात. खासदारकीच्या निवडणुका या तुम्ही प्रोजेक्ट्स काय आणता, देशाची आर्थिक परिस्थितीवर भाषण काय करता, देशाच्या युद्ध म्हणजे डिफेन्स वरती तुमचं किती नॉलेज आहे, किती बोलू शकता, याच्यावरती सगळं ठरतं.
आतापर्यंत सर आढावा पूर्ण घेतलेला आहे, कशा पद्धतीने काम सुरू आहे? शैलेश वडनेरे प्रमुख भूमिका या ठिकाणी शहरामध्ये निभावत आहेत. काय वाटतं, प्रतिसाद कसा आहे सगळ्यांना?
प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. सगळीकडेच आम्ही फिरतो आहोत. लोकांच्या मनात एक खदखद आहे, ती खदखद महागाईबद्दल आहे, ती खदखद पेटलेल्या गॅसबद्दल आहे, ती डिझेल आणि पेट्रोलच्या वाढलेल्या भावाबद्दल आहे, मणिपूरमध्ये महिलांवर झालेल्या अत्याचाराबद्दल आहे, आणि मोदींनी जे काय विकासाचा मुद्दा घेत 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 जातीय वळण घेतलं, त्याच्यावरती लोकांना काही ते पटलेलं नाही. आणि आता धर्माच्या नावावरती म्हणजे धार्मिक युद्ध लढून आपली पोटं भरणार आहेत काय, असं सर्वसामान्य माणूस पण विचार करायला लागला की आपल्या पोराबाळांना काय नोकऱ्या लागणार आहेत. त्यामुळे त्यांचा जो प्लॅन आहे तोच अयशस्वी ठरला.
अर्थात सर, विजय निश्चित वाटतो का आणि किती मतांनी विजयी होऊ शकतो?
मी भविष्यकार नाही, मी हातही बघत नाही, त्यामुळे आम्ही जिंकू एवढं मी सांगू शकतो. किती मनाने मताने, मग इथे किती मतं मिळतील, तिथे किती मतं मिळतील. मतदार समंजस आहे, तो तर्कबुद्धीने मतदान करेल, सदसद विवेक बुद्धीला स्मरून मतदान करेल आणि ते मतदान इथे वाढीला लागलेल्या फॅसिस्ट शक्ती आहेत, एक अधिकारशाही राबवण्यासाठी प्रयत्न करत असलेल्या शक्तींना पराभूत करेल.
पवार साहेब, 2014ला मोदींची सभा भिवंडी मतदारसंघात झाली होती, त्यानंतर आज 24ला येते. असं वाटतंय की हा मतदारसंघ अजूनही बीजेपीला जड जातोय?
असं भिवंडी एकंदर वारं किती बदललंय. जर मोदींना 10 वेळा महाराष्ट्रात यावं लागतंय, त्याचा अर्थ वारच बदललंय. तुम्ही सांगा, तुम्ही पत्रकार आहात, वारं बदललं की नाही? अहो, जोरात बोला ना.
पवार साहेब, काल राज ठाकरे यांचं सभा झाली, त्या ठिकाणी त्यांनी असं म्हटलं की शरद पवार सोबत राहून अजित पवारांनी जातीवादाचं राजकारण केलं. ते आता
कोणी?
राज ठाकरे म्हणतात. अजित पवार शरद पवार सोबत राहून राजकारण केलं होतं जातीवादाचं, आणि आता ते
त्यांचा तो घटक पक्ष आहे. घटक पक्षाच्या नेत्यांनी त्या पक्षाच्या नेत्याला काय बोलावं हे सांगायला मी काय त्यांचा घटक पक्ष नाही. त्यांचं जर असं म्हणणं असेल की राज ठाकरेंनीच भूमिका घेऊन हे सगळं केलं, तर त्याला राज ठाकरेंनी उत्तर द्यावं, आम्ही काय बोलणार. ही निवडणूक ज्या पद्धतीने सुरुवात झाली त्या पहिल्याच दणक्यात त्यांनी सांगितलं अबकी बार 400 पार. 400 पारची घोषणा झाल्या झाल्या लोकांना कळलं हे संविधानाला हात घालणार. मग समंजस लोकांनी हे बोलून दाखवायला सुरुवात केलं की या देशाचं संविधान गेलं ते या देशाचे तुकडे तुकडे होते. मग त्यांनाही समजलं की आपली घोषणा चुकली आहे. मग परत आले ते अबकी बार मोदी सरकार. नंतर मग रेजिस्टन्स टॅक्स बद्दल आले आणि जेव्हा काहीच आपले मुद्दे चालत नाही असं म्हटल्यावर हिंदू मुसलमानवर आले. तोही आता मुद्दा काही जास्त पकड घेत नाहीये. लोकांनाही समजू शकलं, असं समजून आलेलं आहे की 10 वर्षात फक्त एकाच मुद्द्यावर बोलून या देशाचा विकास होऊ शकत नाही. आज विकास दरामध्ये आंतरराष्ट्रीय निर्देशांकामध्ये आपण 149व्या स्थानावर, 149व्या स्थानावर आपण पॉवर्टी इंडेक्समध्ये नेपाळ, श्रीलंका, बांगलादेशच्या मागे आहोत. म्हणजे इतकी भुकेली तहानलेली माणसं जर भारतात असतील तर राज्य काय कामाचं? हे सरकार जर गरिबांची भूक भागू शकत नसेल ते राज्य काय कामाचं, असा प्रश्न आता लोक विचारू लागले. त्यामुळे ही निवडणूक वाटते तेवढी सोपी नाही आणि संविधान बदलणं याचं स्वप्नही त्यांनी बघू नये. रक्ताचे पाट वाहतील पण लोक संविधान बदलू देणार नाही.
आव्हाड इलेक्ट्रल बॉन्डबद्दल काय बोलाल आपण?
इलेक्टोरल बॉन्ड्स हा या देशातला कधी नव्हता घडलेला एवढा मोठा स्कॅम आहे आणि म्हणूनच बीजेपीच्या अकाउंटमध्ये आजही 5,000 कोटी रुपये आहेत. रेमडेसिवीर नावाचं इंजेक्शन होतं, ते देऊ नका असं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी सांगितलेलं, पण गुजरातच्या एफडीएने, फूड अँड ड्रग ऍडमिनिस्ट्रेशनने त्याला मान्यता दिली. आपल्या इथे विकलं गेलं. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनची पत्र आली की इंजेक्शन देऊ नका, धोक्याचं आहे. तरी आपण देत गेलो, देत गेलो, देत गेलो. अनेक राज्यांनी कळवलं की ह्याच्यात बॅक्टेरिया आहेत, ह्याच्यात फंगस आहे, लोक मरतायत, तरी आपण ते मागे नाही घेतलं. आणि नंतर आता इलेक्टोरल बॉन्ड जेव्हा ओपन झाला, स्कॅम ओपन व्हायला लागलाय, तेव्हा एका पानावर सापडलं की ज्या कंपनीला हे देण्यात आलं होतं त्या कंपनीचं नाव होतं झायडस कॅडिला, कारण त्यांनी 85 कोटी रुपयाचे इलेक्टोरल बॉन्ड्स घेतले होते. म्हणजे लोकांच्या मरणाचेही पैसे जर तुम्ही निवडणुकांसाठी वापरणार असाल तर काय त्याला अर्थ आहे? ते सांगतात आम्ही 85 कोटी रुपये माणसांना जेवायला घातलं. तुम्ही या देशाला लाचार करता. गांधीजींनी सांगितलेलं स्वावलंबी व्हा. हा देश स्वावलंबी झाला तरच हा देश वरती जाऊ शकेल. हा देश लाचार होऊन जर हात पसरून दररोज जेवणार असेल तर हाताला काम कधी मिळणार? हा देश भारतीय जनता पार्टीच्या राज्या म्हणजे 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये लाचारांचा देश झाला. 80 कोटी माणसं तुमच्याकडे हात पसरून जर जेवणार असतील तर त्यांच्यातल्या कामाचा वर्किंग पॉवरचं काय करायचं? त्यामुळे मला वाटतं की इलेक्टोरल बॉन्ड्स हा अतिशय धोकादायक आहे आणि त्याची खूप सखोल चौकशी झाली पाहिजे.
अग्निवीर तयार केले जातात ते आणि
अग्निवीर ही सर्वात फ्लॉप योजना आहे. आपण एकेकाळी दरवर्षी 80-80 हजार सैनिकांची भरती करायचो आणि 25-25 वर्ष त्यांना नोकऱ्या द्यायचो.
त्यांना कॅन्टीन मधनं स्वस्त धान्य द्यायचो, त्यांना कॅन्टीन मधनं इतर पुरवठा व्हायचा आणि एक तर नोकरीची शाश्वती असायची. देशाच्या सीमेवरती लढणाऱ्या माणसाला जर आपल्या नोकरीची शाश्वती नसेल तर तो प्राणपणाने लढणार कशाला? अग्निवीर आल्याने जे सर्वात शूर सैनिक होते, आपलेही सैनिक शूर आहेत, पण मरणाकडे उघड्या डोळ्यांनी बघणारे जे नेपाळी होते शेर्पा, आणि अनेक वर्षांपासून ते आपल्या मिलिटरीमध्ये सेवा करत होते. ते दोन मिलिटरीमध्ये सेवा करत होते, एक ब्रिटिश मिलिटरीमध्ये आणि एक इंडियन आर्मीमध्ये. ब्रिटिश आर्मीने तसंच ठेवलं, पण इंडियन आर्मीने बंद करून टाकलं अग्निवीर आल्यामुळे. नाही तर पूर्वी आपलेही अधिकारी नेपाळला जायचे, तिथले काही चांगले तरुण निवडायचे आणि त्यांना घेऊन भारतात यायचे. आणि भारतामध्ये असलेली बटालियन म्हणजे जनरल सॅम मानेकशा, ज्यांना नंतर फील्ड मार्शल केलं, हे सुद्धा गोरखा बटालियनचे सदस्य होते.